कोकणी_म्हारक्याच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. ही सुद्धा एक शिमग्याच्या व्हिडिओमधली एक व्हिडिओ होणार आहे. आणि हे व्हिडिओचं कारण हे आहे की आज आमची ग्रामदेवता श्री सुकाई देवी आणि तिचीच बहीण म्हणजे दुसऱ्या गावची श्री झोलाई देवी यांच्या या दोन बहिणी आहेत, तर यांच्या भेटीचा कार्यक्रम आहे आज. आणि याची जागा आहे त्या ठरलेली असते, आमचे सहान आहे तिथे जागा आहे, तिथेच थोडं बोलताना घाई होते कारण का वेळ खूप झालेला आहे. तर आता थोड्याच वेळात श्री पेवे गावची देवी श्री झोलाई देवीचं आगमन होईल, मग त्याच्यानंतर मग त्यांची भेट होईल. मग दोन पालख्यांची दोन देवींची भेट कशा प्रकारे होते हे तुम्हाला या व्हिडिओत बघायला मिळेल. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मागच्या साईडला आता माहोल बनत आहे, ते आमची सहान आहे. तर बघूया पुढे काय होतं, कशा प्रकारे होतं ते.
अजून पेवेगावची ग्रामदेवता आलेली नाही आहे. जशी पेवेगावची ग्रामदेवता श्री झोलाई देवी येईल तशी मग आपली पालखीसुद्धा नाचवायला चालू करतील आपली गाव मंडळी. आणि त्याच्यानंतर मग पाहायला मिळेल तुम्हाला दोन देवींची दोन पालखींची भेट.
हे बघा, जसजशी वेळ पुढे जाते ना तसतशी माणसंही वाढत आहेत आणि माहोलही वाढत आहे. म्हणजे ढोल ताशा म्हणजे काय यार, शब्दात नसतात हे. आणि हा झालेला होम, आणि त्याच वेळी आणतात ना माडवल, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवतो, जी की काही दिवसानंतर एके दिवशी तोडली जाते. त्या दिवशी ते पुढची प्रोसेस तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेनच.
अशा प्रकारे गाव सारा जमला आहे दोन देवींची, श्री झोलाई देवी आणि श्री सुकाई देवी यांच्या भेटीच्या कार्यक्रमासाठी.
जसजशी माणसं वाढतात ना तस तशी उत्साहही अजून वाढत आहे. हे बघा, जी आहे ना दिसते ना समोर आंब्याचं झाड, ती आहे माडवल. आमच्या सानेजवळचा पॅसेज आहे, जागा जिथे दुकान वगैरे आलेत, एक सर्कल हे गेलंय. आणि खूप धमाकूळ चाललाय तो सानेवरती ढोल ताशांच्या गजरात. जाऊया आपण डायरेक्ट वरतीच. जशी ती वेळ येईल ना तेव्हा इथे जागा नसते पुढे बघायलाच. तर शेवटपर्यंत पाहत राहा दोन पालखींची भेट कशा प्रकारे होते.
विनया फुल जोश. सुकाई देवी माते की जय. ही आता पेव्याची पालखी आलं, जसं की तुम्हाला बोललो श्री झोलाई देवी, पेवे गावची ग्रामदेवता श्री झोलाई देवी. काय स काय सजवले, सुंदर प्रकारे सजवलेले आहे. तिकडे आपल्या पालखीकडे जाऊया आता. ही आपली पालखी आहे पहिली, आपली गाव आपली पालखी म्हणजे तवली गावची ग्रामदेवता श्री सुकाई देवी. त्यानंतरच आहे पेवे गावची ग्रामदेवता श्री झोलाई देवी.
जेवढा ढोले वाजवणाऱ्यांना जोश अ- असेल ना तेवढा जोश असतो तो म्हणजे पालखी नाचवणाऱ्याला, कारण ते सर्व डिपेंड असतं ढोलाच्या गजरावरती. काका बा काय ढोल वाजवतात यार, खतरनाक. ढोल घेण्यासाठी झुजत आहेत, कारण प्रत्येकाला वाटतं की मी माझ्या ग्रामदेवतेसाठी ढोल वाजवावा, माझ्या ढोलाच्या तालावर हे माझी ग्रामदेवता नाचावी. इथपर्यंत काय सजवले यार. हा काय बोलतो? अरे व्हिडिओ करतो अरे मी जाऊन बघू. आताच मी पालखी घेतली होती श्री झोलाई देवीची, खूप जड आहे, आमच्या गावच्या पालखीपेक्षा खूप जड आहे, कारण फुलं खूप आहेत, हार वगैरे मोठमोठे जड आहेत.
अशा प्रकारे पेवेगावची ग्रामदेवता श्री झोलाई देवीचं आगमन झालेलं आहे. आता थोड्याच वेळात दोन पालख्यांची भेट कशी होते हे तुम्हाला बघायला मिळेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अशा प्रकारे आता दोन पालख्या जवळ आल्या आहेत, तर आता त्यांचं गावकर गु-, गुरव पूजा करतील. त्याच्यानंतर मग दोन पालख्या एकत्र केल्या जातात. ह्यालाच दोन देवींची किंवा दोन पालख्यांची भेट असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर आता बघा कशा प्रकारे पालख्या एकत्र करून वरती उचलल्या जातात. किंवा ह्याच्यानंतर ह्याच्यामध्ये होतं काय माहिती आहे का, नारळ अदलाबदली होतो. ह्या पालखीतला नारळ ह्या पालखीत आणि ह्या पालखीतला नारळ ह्या पालखीत. पहिलं तर व्हिडिओ बघा.
पहिलं देवाचं अस्तित्व एवढं खूप जास्त होतं की ॲटोमॅटिक ह्या पालखीतला नारळ त्या पालखीत आणि त्या पालखीतला नारळ ह्या पालखीत असं व्हायचं. बट आता जसा काळ लोटला जातोय तसं तसं देवाचं अस्तित्व कमी होतं आहे. याचं कारण म्हणजे आपलीच माणसं, कारण माणूस माणसाप्रमाणे राहिलेला नाही आहे, तर तेच कारण आहे. तर आत्ता पहिल्यासारखं नाही होत एवढं. हे बघा, दोन पालखींची भेट करण्या अगोदर प्रत्येक गावचे गुरव आपापल्या देवीची ग्रामदेवतेची पूजा करतात. त्याच्यानंतर ह्या गावचे गुरव त्या गावच्या देवीची पूजा, परत त्या गावचे गुरव ह्या गावच्या देवीची पूजा, अशा प्रकारे पूजा करतात. काही मनवलं वगैरे जातं. त्याच्यानंतर भेट बघा कशा प्रकारे करतात. दोन पालखी अशा आपसात जुळवल्या जुळवल्या जातात. त्याच्यानंतर बघा आता पुढे कसं काय केलं जातं आहे. अशा प्रकारे दोन पालखींची दोन देवींची भेट झालेली आहे. ह्या पालखीतला नारळ त्या पालखीत, त्या पालखीतला नारळ ह्या पालखीत, अशी नारळांची अदलाबदल झालेली आहे. त्यानंतर अशाच प्रकारे ह्या पालखी सानेवरती आणल्या जातात आणि एकासमोर एक ठेवल्या जातात. त्याच्यानंतर मग अर्ज वगैरे लावले जातात. मग अर्जाची प्रसादी इकडली प्रसादी तिकडे, तिकडली प्रसादी इकडे. आणि त्याच्यानंतर आता पुढे बघाच कशा प्रकारे काय केलं जातं, देवींना मनवलं जातं. म्हणजे काय जर चूकवाक झाली असेल भेटीमध्ये तर तर ते मान्य करून घे आणि इथपासून पुढच्या वर्षापर्यंत खंबीर राखा. म्हणजे इथपासून पुढच्या वर्षीपर्यंत आता ह्यानंतर पालखी देवळात जाते तर मग ती पुन्हा एका वर्षाने येते. मग एक वर्ष गावावरती व्यवस्थित रक-, लक्ष असू दे तुझं वगैरे वगैरे. तर पुढे बघाच कशा प्रकारे काय होतं. पूर्ण एकदम स्पिरिच्युअल व्हिडिओ आहे, पूर्ण बघा. आणि तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ आणि आमच्या गावचा शिमगा तर कमेंट करून नक्की कळवा. पुढे बघाच तुम्ही कशा प्रकारे काय काय होते ते.
श्री सुकाई देवी माते की. दोन बहिणींचा अनोखा भेट सोहळा इथे संपन्न होतोय आणि या सोहळ्यासाठी जमलेल्या सर्व पेवे गावातील.
दरिद्री वगदाय बाय माझे आली तुझ्या तुझ्या डबल तुला कोणी फार मारला नसेल सांभाळून घे, तुझा झाला असेल सांभाळून घे. तुझ्या गाठी भेटी झाल्या, तुला नाचवलीन केलवलीन, तुझा कोण काय बोललं असेल, तुझा उदास केला नसेल, तू कोणाला धोका देऊ नको. त्या मुवीना त्या मुवीना तुझी बहिणी तुझ्या भेटी झाल्या, तुझ्या भेटीत तुम्ही जर भागवणी केला नसेल, ते वासेत वासेत ते वासेत विद्येत पायगालीचे पुंडव पायगालीचे पुंडव त्या मुवीना त्या मुवीना नजर फिरती देऊ, नजर फिरती देऊ, बारा कोणाला नजर फिरती देऊ. त्या मुवीना त्या बहिणीला गावठ्या बागवणी केली, चुकला असेल सांभाळून घे. खंड तू बारा बारा कोण तू फिरलीस, चुकला असेल तू सांभाळून घे, बारा कोणाला सांभाळून घे. तू त्या मुवीना त्या मुवीना खंड तुझा तळवली गाव, ती मंडळी तुला भेटली, परदेशी जातील, बारा कोणी ठेव. खंड तुझा तळवली गाव, आठ चतुर्थी मा आठ चतुर्थी मग तुला डोऱ्यांवर कुत्रांवर रोगराई असेल माझ्या वारावानी कर. त्या मुवीला गावच्या गावात.
अशा प्रकारे आमच्या ग्रामदेवतेला अर्ज लावून झालेला आहे. आता ह्यानंतर पेवेगावच्या ग्रामदेवतेला अर्ज लावण्यात येईल. बघा पुढे अर्ज लावल्यानंतर मग पूजा अर्चना वगैरे होते, ती पण बघा कशा प्रकारे होते ती.
बहिणीच्या भेटी आलेल्या आहेत. चुका झाला तर चुका झाला तर भटीला चुका झाला तर गावात वाट लागली आहे. वाटेल उघडली असेल लागतील बिडा लागली आहे, पाणी पडली असेल बिडा बालाय गुळाय डोळाय धावून मारलेला आहे. समजी समजी तू घाल आज मुंबई जाणार आहे. या सुखाची संभाल बघत तपास करी भात पिढी आहे. दोस्तांनी केला असेल सर्व बीडा आपल्या गावात चतुर्सीमा भोवली करून आलेली आहे. कोणता तुकावर गाड्याचा तुकावर गावठ्याचा तुकावर तुका भालकर गावात गावात उलाय बालाय उलाय डोलाय धावून आलेले आहे. समजी समजी घाल गावात मार होईनाय वाटा बिटा केला असेल लागतील बिडा काय मुंबई कडे आहे नोसपाणी केला असेल बिडा तपास करी भात पडणार आहे. तपास करी त्याच्या मगदान त्याच्या दादून दे खांदन माल घालून घरात गळ्या घालून सुरात वागून दे. बघत येईल सत्तर येईल सत्तर चालू नको. भारत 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 सगळ्यांची जुगाची भैयती आहे मानतो आपण.
हॅलो, सर्व भक्तगणांना सूचना आहे, सर्वांनी दर्शनासाठी झोलाई देवीच्या पालखीच्या बाजूने आपण सर्वांनी उभे राहायचे, रांग लावायचे. झोलाई देवीचं दर्शन घेऊन सुकाई देवीचं दर्शन करून आपण बाहेर पडायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला रांगेत दर्शन आपल्या सगळ्या होणार आहे. त्याची नोंद घ्यायची सर्व भक्तगणांसाठी.
या देवीचं खोबरं या ग्रामदेवतेला आणि ह्या ग्रामदेवतेचं देव खोबरं ह्या देवीला. दोन बहिणींची भेट. फायनली सर्व जल्लोष संपलेला आहे. ग्रामदेवता आपापल्या जागी आहेत. इथे श्री झोलाई देवी आहे, दर्शन चालूच आहे. आणि इथे आमची ग्रामदेवता श्री सुकाय देवी, खेम खेतरपाळ, सुकाय कालकाय कालीश्री वाघजाय. आणि इथे ही आमची सहान आहे, श्री सुकाय देवी ग्रामदेवता सहान तळवली. इथे आमची देवी बसते. शेरू खतरनाक साहिल.
टाटा सफारी.
अशा प्रकारे बहिणीजवळ भेट झाल्यानंतर झोलाई देवी आपल्या गावी जाताना.
सावकाश घे, सावकाश घे. खतरनाक खतरनाक. हे सावकाश घे. मी इकडून थोडा जातो. पालखी झेपून बोलतोय त्याला.
हा तो वारचा सगळा काढ. हा शाबास, काढ काढ.
पेवेगावची ग्रामदेवता श्री झोलाई देवीला सोडून आल्यानंतर आता आपली पालखी आपल्या सानेवरतीच नाचवत आहेत. आता थोडा वेळ नाचवणार, त्याच्यानंतर मग परत सानेवरती बसवणार.